राजकारणात दर मिनिटाला काहीतरी न घडतय बातमी कुणीही पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय काही लोकांनी आपल्या प्रपंचाला आधार दिला काही लोकांनी छोटा मोठा व्यवसाय केला आज त्यांच्या हक्काचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होऊ लागले स्वतःच्या सईने पैसे काढण्याचा अधिकार माझ्या लाडक्या बहिणींना मिळाला माझ्या लाडक्या बहिणींना आईचं नाव अगोदर आपल्या नावासमोर आईच नाव लिहिण्याचा निर्णय देखील आपण घेतला सात बारावर माझ्या लाडक्या बहिणींच नाव देण्याचा निर्णय आपण घेतला शेवटी हे आपले लाडकी बहीण माता भगिनी हे कुटुंबाचा आधार आहे आणि त्या जेव्हा सुखी असतात त्या आनंदी असतात तेव्हा परिवार सुखी आणि आनंदी असतो आणि म्हणून माझ्या लाडक्या भावना देखील मी जे आम्ही जे निर्णय घेतले ते निर्णय एवढे निर्णय आपण घेतले की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी निर्णय घेतला दोनशे माझ्या लाडक्या केला चमत्कार केला झालेल्या के विधानसभेच्या निवडणुकांमध्ये दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे निवडून दिले दोनशे बत्तीस आमदार या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अन्ना कधीच ला आले नव्हते कधीच आले नव्हते ही आमच्या महायुतीच्या कामाची पोच पावती पायाला भिंगरी लावून एकनाथ शिंदे अडीच वर्ष फिरला लोक म्हणायचे एकनाथ शिंदे झोपतो कधी उठतो कधी मी म्हणालो मी झोपा काढायला नाही आलोय लोकांच्या झोपा उडवायला आलोय आणि म्हणून मी अडीच वर्षात अडीच वर्षामध्ये मी पायाला भिंगरी लावून फिरलो राज्यभर फिरलो मला वाटत नाही अडीच तासापेक्षा मी कधी जास्त झोपलो असे आता देखील देवेंद्रजी काम करत आहे तुमची टीम काम करती आज या महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचं देशाला मोदी साहेब पुढे घेऊन जातात राज्याला आपण पुढे घेऊन जा आणि तुमच्यासारखे लोक आज या शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहे शिवसेनेची ताकद वाढली आहे कर, दरे हो अबिटकर दैर्य शिल्लता अनुभव आहे आणि म्हणून तुमच्या बाजूला पण आहेत आमदार माहित आहे आणि म्हणून आज मी आपल्याला एवढच सांगतो की जो जो विषय आज आपण या ठिकाणी मांडलेला की विकासाच्या कामाना कधीही पैसे कमी पडणार नाही तुम्हाला मी एवढच सांगतो हो, माझ्या सर्व लाडक्या बहीण भावांना ज्येष्ठांना माझी विनंती आहे येत्या सात तारखेला मात्र धनुष्यबाणा समोरच बटन दाबायचं आहे आणि या तिन्ही उमेद एक तरी चिन्ह दुसरं आहेत ना ते नारळाची बाग एक आहे धनुष्यबाण शोधत बसा <laughs> आणि म्हणून या तिन्ही उमेदवार आपले आहेत ना तीन उमेदवारांना विजय करा तुम्हाला मी सांगतो या आळते गटाला विकासाला पैसे कधी कमी पडू देणार नाही हा शब्द आहे माझा हा शब्द आहे शब्द देणारा आणि पाळणारा एकनाथ शिंदे आहे हीच माझी ओळख आहे महाराष्ट्रामध्ये कष्ट करणारा मेहनत करणारा दिलेल्या शब्दाला जागणारा ही माझी ओळख आहे आणि म्हणून या तुम्हाला एवढंच मी शब्द देतो की सात तारखेला तुम्ही तुमचं कर्तव्य करा आणि त्यानंतर नऊ तारखेला गुलाल तुम्हालाच उजळायचा आहे आणि आनंदोत्सव तुम्हाला साजरा करायचा आहे आणि म्हणून जे जे काही लागेल विकास कामांना इंगवले अण्णांना मी सांगू इच्छितोय आता तर आपण भेटलोय आता तर आपली दोस्ती झाली आहे आता <laughs> त्यावेळी सुरुवात आणि म्हणून दोस्तीसाठी एकनाथ शिंदे काय पण करू शकतो आणि म्हणून म्हणून तर पन्नास लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला पन्नास मध्ये पण होते साधी गोष्ट नाही याला विश्वास लागतो याला जिगार लागते त्याला हिम्मत लागते ला ही महाराष्ट्राने पाहिले देशाने पाहिलेले आणि म्हणून मी आपल्याला सांगतो तुम्हाला कधीही आज घेतलेला निर्णय चुकीचा असं कधी वाटणार नाही वाटू देणार नाही आणि आमची सगळी माणसं तुम्हाला कुटुंबाप्रमाणे प्रेम देतील परिवाराप्रमाणे प्रेम देतील हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि अजिंक्यला जे सांगितलं आपण जिल्हा परिषदच्या सदस्य सदस्यपदी ते देखील जो शब्द दिलेला आहे तो शब्द पाळण्याचं काम या ठिकाणी आणि म्हणून मी वेळ आपला आपण आचारसंहिता पाळणारे लोक आहोत पण ही सभा ऐतिहासिक सभा आहे न बोलतो ना भविष्य तर सगळेच सांगतात कधी एवढी मोठी सभा झाली नाही सभा तर एवढी मोठी आहे पण या सभेच्या बाहेर पण लोक आहेत रस्त्यावर पलीकडे आहे आहेत तिकडे आहेत तिकडे आहेत मागे आहेत वरती पण आहे तुम्ही <laughs> पण आहे आणि वाटेमध्ये येताना पण आहेत <laughs> त्यामुळे अख्ख गाव अख्ख गाव आज पूर्ण संघातले लोक रस्त्यावर आलेले आहेत प्रेमाने प्रेमापोटी तुमचे आशीर्वाद जे आहे हे आशीर्वादच माझी शिदोरी आहे म्हणून मी कुणाची फिकर करत नाही हे सगळं जे काय लाडके बहीण भावांच प्रेम आहे त्यामुळे मला कशाची चिंता नाही पण मला काही नकोच आहे मला सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये सोनाचा दिवस आणायचे हा एकनाथ शिंदे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नाही परंतु या महाराष्ट्राच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस मात्र आणण्यासाठी माझा जन्म झाला हे मी सांगू इच्छितो म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद देतो पुन्हा एकदा मी अरुंदराव इंगोले यांना अजिंक्य या सगळ्यांना शुभेच्छा तुमचे हजारो लोक आले त्यांना आपल्याला इथे घेता आला नाही पण त्या हजारो लोकांचं मी मनापासून स्वागत करतो हजारो लोकांना देखील या ठिकाणी धन्यवाद देतो अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद जय हिंद जय महाराज राजकीय घडामोडींच सर्वात वेगवान अपडेट फक्त इथे राजकीय लाईव्ह वर आमच्या युट्यूब चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील रना थेट नजरेत